दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर येथील इएसआय हॉस्पिटलबाबत कामगारांच्या नेहमीच तक्रारी आलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर या हॉस्पिटलला सीटूने भेट दिली आहे. इएसआय हॉस्पिटलमधील कामकाजाबाबत चौकशी करण्याकामी Nashik जिल्हा सीटूच्या शिष्टमंडळाने इएसआय हॉस्पिटलला भेट दिली असून रुग्णांना चांगल्या प्रकारे सुविधा व उपचार मिळण्याकामी कार्यालयीन अधीक्षक एस एस जवादे यांच्यासोबत चर्चा केली आहे. या चर्चेदरम्यान कामगारांकडून मोठ्या प्रमाणात ईएसआयच्या नावाखाली पैशांची कपात केली जाते, त्याचप्रमाणे कामगारांना चांगल्या प्रकारे सुविधा मिळत नसल्याचे कार्यालयीन अधीक्षक यांच्या लक्षात आणून देण्यात आले. या तपासणीअंती हॉस्पिटलमध्ये मंजूर असलेल्या पदांपैकी मोठ्या प्रमाणात रिक्त पदे असून तसेच कॉन्ट्रॅक्टवर डॉक्टरांची भरती करून या हॉस्पिटलचे कामकाज चालवले जाते. या रिक्त पदामुळे व कॉन्ट्रॅक्टच्या कर्मचाऱ्यांमुळे रुग्णांना व्यवस्थित अशा सुविधा व उपचार मिळत नसल्याचे देखील समोर आले.
आज सीटूच्या शिष्टमंडळाने ई एस आय सी हॉस्पिटलला भेट दिली आणि त्याच्यामध्ये जे पेशंट आहे त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या समस्यांबद्दल आम्ही मॅडमबरोबर चर्चा केली आणि त्या माध्यमातून काय सुविधा भेटता काय नाही या सर्व गोष्टींबद्दल आम्ही विचारविनिमय केला आणि त्याच्यामध्ये त्यांच्या असं पण आढळून आलं की ह्या ई एस आय सी हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा स्टाफची सुविधा नाही आहे, अप कमतरता आहे आणि त्याबद्दलसुद्धा आम्ही निवेदन वरच्या लेवलला देणारच आहे. पण आजच्या कंडिशनला जो पेशंट येतो तो कसा समाधानी असेल या संदर्भात आम्ही मॅडम जवांदे मॅडमशी बोललो आणि त्यांनी आम्हाला शाश्वत केलं की जे पेशंट येतील ते नक्कीच समाधानी होऊन आणि चांगला उपचार आम्ही देऊ असं त्यांनी आम्हाला आव्हान दिलं.
यावेळी सीटूचे जिल्हाध्यक्ष Sitaram Thombare, general secretary Devidas Adole, secretary Tukaram Sonje, Satish Khairnar, Arvind Shahapure, Gautam Kongale आदी जण उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.